मित्रांनो, आज बनपुरी, तालुका खटाव, जिल्हा सातारा या ठिकाणी अ, एक भव्य दिवस मैदान पार पडते आणि या मैदानात आपल्या सर्वांच्या लाडके विठ्ठल नाना बोतकर यांचा तेजा सकाळीच दाखल झाला होता. गट क्रमांक पाचमध्ये आपल्याला पाहताना पाहायला मिळाला, तर बावीस अकरा सोन्यासोबत सुट्टा निकाल घेऊन सेमीसाठी पात्र झाला. त्यानंतर सेमीमध्ये सुद्धा आपल्याला पा पाहताना पाहायला मिळाला आणि सेमीला सुद्धा शेवट शेवटच्या क्षणाला काटाकीर लढतीत अ, निकाल घेऊन फायनलसाठी पात्र झाला. तर सोन्यात आपल्याला नक्की कोणत्या तासावरून फायनल पाहताना पाहायला मिळेल? तर मित्रांनो, फायनलला बावीस अकरा सोन्या आणि तेजाची गाडी आपल्याला तास क्रमांक सहावरून पाहताना पाहायला मिळेल. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटते, सोन्या आज एक नंबरचा मानकरी होईल का? हे कमेंट करून नक्कीच सांगा. अ, बावीस अकरा सोन्या आणि तेजाला स- फायनलसाठी मनापासून खूप खूप शुभेच्छा. मित्रांनो, अ, विठ्ठलाचा तेजा अ, गेले दोन मैदाने कुठेतरी बॅकफुटला होता, म्हणजे गटाला अ, गटाला हार होत होती, पण आज नक्कीच तेजा आपल्याला गोलामध्ये गोलालामध्ये अ, दिसेल. अ, तेजा आणि बावीस अकरा सोन्याला फायनलसाठी मनापासून खूप खूप शुभेच्छा.